आर्यन खानला पंचवीस ते सव्वीस दिवस राहायला लागलं. तुम्ही कसं पाहता याच्याकडे, एखादा षडयंत्राचा भाग किंवा?
मी एक आई म्हणून आधी ह्याचा बत उत्तर देईन आणि मग एकदा लोकप्रतिनिधी. एक आई म्हणून कुठल्याही आईला हे खूप दुःखाचा विषय आहे हा. म्हणजे कुठल्याही कुटुंबाला जर असं झालं असेल तर हे दुर्दैवी आहे. म्हणजे त्या एका कुटुंबात जसं नाही, कुठल्याच कुटुंबामध्ये एक तर. आणि दुसरं, जी काय माहिती तुमच्या सगळ्या चॅनल्समधून मिळते किंवा वाचनातून मिळते की त्या मुलाकडे काहीच सापडलेलं नाही, तर तसं जर असेल आणि जे काय माध्यमातून वाचायला मिळालं, बघायला मिळालं, तर एखादा जर मुलगा खरंच निर्दोष असेल आणि त्याला सव्वीस दिवस जर न्यायालयीन कोठडी करत असेल तर हा कुठला न्याय? त्याच्यामुळे मला असं वाटतं एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी या गोष्टीचं चिंतन केलं पाहिजे की कशासाठी आठ सव्वीस दिवस कुठल्याही मुलाला, कुणाचाही तो मुलगा असू दे, त्याच्यावर हा जो अन्याय झाला असेल तर ह्याचं मला असं वाटतं उत्तर सरकार, केंद्र सरकारने हे दिलं पाहिजे. आणि एक मीडिया टाय ट्रायल ही कुणाचीच होऊ नये. तो एक मुलगा आहे आणि मला असं वाटतं जो काही कायदा मला आठवत आहे अटलजींच्या सरकारच्या वेळी झाला होता, त्याच्यात अशा कुठल्याही गोष्टीवर असेल, म्हणजे ड्रग्ज तर फार पुढची गोष्ट आहे, मी तर तंबाखूच्या विरोधातच आंदोलन करत असते, त्याच्यामुळे गुटखा असेल, तंबाखू असेल, याच्या विरोधात आम्ही सगळे करतो. त्यामुळे या असल्या कुठल्याही अंमली पदार्थातून समाजामध्ये मुलांना रिहॅबिलिटेशन, रिहॅब महत्त्वाचं असतं, नुसता जेल हा मार्ग नसतो. त्याच्यामुळे हा खूप अतिशय गंभीर विषय आहे आणि मला असं नाही वाटत कुठल्या पक्षाचा तो करावा, पण दुर्दैवी आहे की काही अधिकारी ह्या अशी काही भाष्य करतात आणि कुणाच्या तरी मूल असेल, घरातले लोक असतील, त्यांच्यावर जर असा अन्याय होत असेल तर हे महाराष्ट्राच्या आणि देशासाठी हे फारसं योग्य नाही आहे. कारण महाराष्ट्राचं पण नाव खराब होतं. आणि तुम्ही एक गोष्ट सगळे विचारता, ही गोष्ट मी राजकीय म्हणून म्हणत नाही आहे, मी फार गंभीरतेने तुम्हाला हा मुद्दा मांडते आहे की शाहरुख खान किंवा बॉलिवूड हे इंटरनॅशनल आहेत. म्हणजे देश, महाराष्ट्राची आणि भारताची ओळख ही जगामध्ये, आम्ही देशात अनेक वेळा देशाच्या वतीने आम्ही परदेशी जेव्हा जातो तेव्हा आवर्जून बॉलिवूडबद्दल आम्हाला सगळे परदेशातले प्रत्येक देशातले लोक विचारतात. तेव्हा अशा जेव्हा चुकीच्या गोष्टी होतात आणि अशा बातम्या जातात तेव्हा महाराष्ट्राचं नाव तर खराब होतंच, पण त्याबरोबर भारताचंही होतं. त्याच्यामुळे एखादा अधिकारी जर असं करत असेल तर तो काळीमा भारताला आणि महाराष्ट्राला इंटरनॅशनली तो खराब करतोय, हे दुर्दैवी आहे. त्याच्यामुळे मी ड्रग्सच्या विरोधात आपण सगळ्यांनी आंदोलन केलंच पाहिजे, पण माझं म्हणणं आहे पेडलर्स का सुटलेले आहेत आणि ह्या छोटं काहीतरी हे करतात आणि.